मी मनापासून आभार व्यक्त करतो. आताच आमच्या काकाजींनी या ठिकाणी भाषणामध्ये सांगितलं की धाबेकर साहेब जेव्हा परिवहन मंत्री होते तेव्हा पक्का रस्ता त्या गावापर्यंत त्या ठिकाणी दिला. शेवटी कोणतंही काम, एखादंही चांगलं काम आपण केलं तर त्याची जाणीव लोक ठेवतात. याचं उत्तम उदाहरण या ठिकाणी आमच्या काकाजीने आपल्या भाषणामधून या ठिकाणी सांगितलं. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे. आपल्या छोट्या मोठ्या अडचणीला आमदार असो की खासदार असो की या गावात या भागातील पुढारी असो यांनी लक्ष दिलं पाहिजे, त्यांच्या समस्येची जाण ठेवली पाहिजे, अशी रास्त मागणी आपल्या सर्व गावकरी बंधूची असते. मी आपल्याला खात्रीनं सांगतो की मी पहिल्याच वेळेस या गावामध्ये आलो, पुंजाजी महाराजांचं दर्शन घेतलं आणि पुंजाजी महाराजांचा आशीर्वाद मिळेल यात तीळ मात्र शंका नाही. परंतु आता लोकसभेचे वारा सुरू झालेले आहे. जर मला उमेदवारी मिळाली ना, आपला सर्व आशीर्वाद मिळाला आणि मी जर या भागाचा खासदार झालो तर हे गाव दत्तक घेऊन, हे संस्थान सुद्धा दत्तक घेऊन या ठिकाणी काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. कारण आजकाल सर्व मंडळीला असं वाटतं की पुढारी मंडळीवर लोकांचा विश्वास राहिलेला नाही. कारण अनेक पुढारी येऊन गेले, अनेक गोड गोड गोष्टी करून गेले, परंतु काम करत नाही. परंतु पुढारी लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे, ज्या पवित्र स्थानी आपण बोलून राहिलो त्याची जाणीव ठेवली पाहिजे, कारण देवाच्या ठिकाणी तरी खोटं बोललं नाही पाहिजे. मी आपल्याला खात्रीने सांगतो की आपल्या आशीर्वाद, आपलं सहकार्य राहू द्या, या भागाचा पूर्णच्या पूर्ण विकास होईल असं मी खोटं आश्वासन देणार नाही. परंतु येणारा रस्ता असो, या ठिकाणी एखादा सभा मंडप असो, हे करण्याचं धाडस संजय देशमुख आणि धाबेकर साहेब या ठिकाणी बसलेली पुढारी मंडळी केल्याशिवाय राहणार नाही. शेवटी आपल्या सर्वांना माहित आहे, आपण सर्व शेतकरी लोक आहोत, आपण कास्तकार लोक आहोत, आपण मजुरी करणारे लोक आहोत. परंतु आज काय परिस्थिती आहे, आज 12,000चा कापूस 8,000वर चालला, 6,000चं सोयाबीन 4,500वर चाललं, 11,000ची तूर 9,000 9,500वर येऊन राहिली. परंतु व्यापाऱ्यांना तयार केलेलं तेल भाव वाढतच आहे, सोन्याचे भाव वाढतच आहे, पेट्रोलचे भाव वाढत आहे, परंतु आमच्या गरीब सामान्य शेतकऱ्यांना पिकवलेल्या मालाला आज सुद्धा किंमत मिळत नाही आणि वरचे पुढारी काही लक्ष देत नाही. अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. सर्वांना लोकांना हे मोठी गर्दी का दिसते याचं कारणच आहे की लोकांचा पार्ट्यावर, नेत्यावर भरोसा राहिला नाही. लोकांना असं वाटतं की आपण देवाच्या शरणी गेलो तर देव तरी आपल्याकडे लक्ष देईल, ही आशा आता फक्त सर्वसामान्य लोकांना राहिलेली आहे. परंतु सर्वच्या सर्व लोक अशी असतात असाचा भाग नाही, काही काम करणारी मंडळी सुद्धा असतात. जातीपातीच्या राजकारणाच्या पलीकडे जर तुम्ही मतदान केलं आणि खऱ्या अर्थानं अन्याय या महाराष्ट्रात, या देशात जे हुकुमशाही वृत्ती या ठिकाणी चाललेली आहे, ते हुकुमशाही वृत्ती सोडायची असेल तर माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पाठीमागे आपण सर्वजणांनी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे.
मी एवढंच या ठिकाणी या प्रसंगी सांगतो की ज्या पद्धतीनं यावेळेस आम्ही पायी चालून या ठिकाणी आलो, पुढच्या वेळेस जेव्हाही काही ही यात्रा भरल आणि जेव्हा निवडणुका होतील, आपण गाडीने या ठिकाणी यापर्यंत आलो पाहिजे. असा रस्ता करून देण्याची शाश्वती ग्वाही संजय देशमुख आपल्याला या ठिकाणी देते आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
punjajimaharaj.